नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार झालेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक 279 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4351 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4411 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 480 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4391 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल, आवक 21 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 2500 क्विंटलची, कमीत कमी दर 4140 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4390 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 4130 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4245 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4360 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड, आवक 93 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4446 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 4461 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4351 रुपये क्विंटल.
नागपूर सोयाबीन लोकल आवक 438 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4273 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 170 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4363 रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल आवक 930 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1 आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक 148 क्विंटलची, कमीत कमी दर 4046 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4365 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक 2772 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4390 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक 4207 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4365 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक 320 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4312 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4375 रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4226 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक 78 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक 457 क्विंटलची, कमीत कमी दर 4171 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4285 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक 2709 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4510 रुपये क्विंटल. पैठण सोयाबीनचा वाण पिवळा आवक 7 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4126 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 2912 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4520 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 5 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4251 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक 74 क्विंटलची, कमीत कमी दर 4220 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4260 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 161 क्विंटलची, कमीत कमी दर 4251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4330 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4360 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1250 क्विंटलची, कमीत कमी दर 4090 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4295 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 475 क्विंटलची, कमीत कमी दर 3945 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4140 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4355 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 4145 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4310 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 4065 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4315 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 8 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4245 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 4366 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4383 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 18 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक 159 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4140 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 10 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. वरोरा कांबाडा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 239 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. साक्री सोयाबीनचा वाण पिवळा आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4001 रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक 23 क्विंटलची, कमीत कमी दर 4680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4870 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. गंगापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 3301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3701 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4101 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 4479 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4430 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4470 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 105 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4486 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 384 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4420 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4440 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 108 क्विंटलची, कमीत कमी दर 4230 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4381 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 81 क्विंटलची, कमीत कमी दर 3745 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4280 रुपये क्विंटल. सोनपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 4399 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4410 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बोरी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 48 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4105 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4235 रुपये क्विंटल. तरी होते 13 मार्च 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन होटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.